मी डॉक्टर श्रेयस टोंपे, टाकवे बुजुर्ग, आंदर मावळ येथे प्रॅक्टिस करतो. मी जनरल प्रॅक्टिशनर आहे. सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पावसाळ्याची सुरुवात आहे. प्री मान्सून आणि मान्सून हे दोन्ही पण आता सुरू झालेले आहे. सध्या वातावरण बदलतं आहे, कधी पाऊस पडतो आहे, कधी ऊन पडतं आहे. असं चेंजिंग वातावरणामध्ये आजारी आणि आजार पडण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून शक्यतो बाहेरचं फूड आहे किंवा बाहेरचं अन्न आहे ते खाऊ नये. अर्धवट शिजवलेलं अन्न खाऊ नये. पाणी जे पितं आहे ते उकळून गार करून केलेलं पाणी प्यायला पाहिजे. पाणी साठवून ठेवण्याचे जे असतं, जे पिण्याचं पाणी आहे किंवा वापरण्याचं पाणी, हे साठवू नये. त्यामुळे त्यावर डास किंवा मच्छर, त्यामुळे डेंग्यूची साथ किंवा डेंग्यूचे पेशंट वाढण्याची एक भीती असते. त्यासोबतच कावीळ, टायफॉईड या पद्धतीचे आजार पण दूषित पाणी, दूषित अन्न घेतल्याने वाढतात. नागरिकांनी त्या पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे.
या आणि काय सांगू शकता तुम्ही?
बरोबर आहे. बघा, कसं राहतं की मूळ जो असतो, आज आपल्याला सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत वगैरे पाणी हे लागतंच. शेवटी ते अन्न शिजवायला असू दे, पाणी पिण्यासाठी असू दे, आणि जे काही आजार असतात ते मूळतः पाण्यातच पसरतात. त्यामुळे जे पाणी आहे ते योग्य रीतीने प्यायला पाहिजे. ते उकळून आणि शुद्ध पाणी असलं पाहिजे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल. नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये आंदर मावळ या ठिकाणी आहेत. आंदर मावळमध्ये जे डॉक्टर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की पावसाळा सुरू झाला आहे, पाऊस हा प्रत्येक ठिकाणी पडतोय, नागरिकांनी घ्यावयाची काळजी की पावसामध्ये नागरिकांनी काय काळजी घ्यावी. आपल्या डॉक्टर आहे, आपण त्यांच्याकडून परिचय करूयात. डॉक्टर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर शरद सोनटक्के. मी टाकवे आंदरमावळमध्ये प्रॅक्टिस करतो. मी जनरल प्रॅक्टिशनर आहे. ह्या वर्षी काय झालं की दरवर्षीपेक्षा, म्हणजे दरवर्षी जून महिन्यानंतरच पाऊस होतो साधारणतः. आता आंदरमावळ म्हटलं की पावसाचं माहेरघर म्हणतो आपण, पण यावर्षी काय झालं, मान्सून लवकर आला. लवकर आल्यामुळं मग सगळंच विस्कळीत झालं, लोकांचं पण हे झालं. आणि या पावसाळ्यामध्ये मुख्यत्वे कसं जे पेशंट असतात की दूषित अन्न असतं, दूषित पाणी असतं, मग त्यामुळे जुलाबाची साथ येतात, ताप असतो. त्यामुळं नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे की पाणी शक्यतो उकळूनच घेतलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून पुढचा म्हणजे डॉक्टरांकडं येणं टाळता येईल असं. मग त्यांना
म्हणजे नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे, नागरिकांनी घ्यावयाची दक्षता काय थोडक्यात सांगा सर डॉक्टर.
नागरिकांनी काय केलं पाहिजे की शक्यतो पाणी उकळूनच घेतलं पाहिजे. आणि या अगोदर कसं एप्रिलमध्ये खूप उकाडा होता, म्हणजे खूपच गरमी होत होती. नंतर लगेच मे महिन्यात पाऊस सुरू झाला, म्हणजे वेदर चेंज झालं. वेदर चेंजमुळे मग थोडंसं व्हायरल फिवर, जसं तापेचं प्रमाण, कणकण जाणवणं असे हे होतात. तर मग शक्यतो नागरिकांनी दूषित अन्न म्हणजे बाहेरचं शक्यतो टाळलं पाहिजे, खाणं टाळलं पाहिजे आणि त्यात पाणी उकळूनच घेतलं पाहिजे आणि लिंबू सरबत वगैरे घेतलं पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील शंकरराव, एकविरा हॉस्पिटल टाकवे येथे प्रॅक्टिस करतो. पावसाळा आणि पावसाळ्यामधील बरेचसे आजार याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी सर्वच प्रयत्न करत असतात, ग्रामपंचायतमधील कर्मचारी वगैरे. परंतु डॉक्टर म्हणून माझे सर्वांना आवाहन राहील की आंधरमावळामध्ये पाऊस भरपूर प्रमाणात पडतो आणि पाऊस पडल्यामुळे बऱ्याच वेळा वीज जाते आणि वीज नसल्यामुळे पाण्याचा आपण संचय करतो, एका ठिकाणी पाणी साचवून ठेवतो, तर किमान 4 ते 5 दिवस पाणी पुरेल अशी काही ठिकाणी अशी अवस्था आहे आंधरमावळामध्ये की पाणी साचवून ठेवावं लागतं, कारण लाईट नसली तर पाणी भेटेल की नाही ह्या याच्यामुळे प्रॉब्लेममुळे. तर जेव्हा तुम्ही पाणी साचवून ठेवताय काही प्रॉब्लेम नाही, परंतु रोजसाठी घरात किती माणसं आहेत आणि आपल्याला प्रति माणूस साधारण 5 ते 6 लिटर पिण्यासाठी पाणी लागते, त्याप्रमाणे त्या प्रमाणात तुम्ही पाणी उकळून वापरा. पाणी उकळलं तरी जवळपास 95% आजार पाण्यातून जे निर्माण होतात तर ते नाहीसे होतील. त्यामुळे सर्वांनी पाणी उकळूनच थंड करून ते पिण्यासाठी वापरावे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर पवार, मागील 13 ते 14 वर्षापासून आपल्या टाकव्यामध्ये प्रॅक्टिस करतो. सध्या आपण पवार हॉस्पिटल आणि टाकवे हॉस्पिटल असं दोन्ही ठिकाणी पेशंट पाहतो. सर्वसाधारणतः ज्यावेळेस ऋतू चेंज होतात त्यावेळेस हा जो प्रकार आहे आजाराचा हा वाढला जातो. पण यावर्षी नॉर्मल झालंय काय की पावसाळा हा जवळपास एक महिना आधीच चालू झालाय, त्यामुळे ऋतू ट्रान्समिशन चेंज होतं आणि जो काही त्रास होतो त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात आता व्हायरलचा आजार आहे. तर सध्या या 3 ते 4 दिवसामध्ये थंडी, ताप, खोकल्याचे पेशंट वाढलेले आहेत. हे तर आहेच, पण आता पावसाळा जसा चालू होईल तसं ज्या म्हणजे आपल्या घरावरती टायर म्हणा किंवा रिकाम्या ड्रम, टाक्या याच्यामध्ये जे काही पाणी साठलं जातं ते बऱ्याच दिवस आपण त्याच्याकडे बघत नाही. मग अशा पाण्यामध्ये डेंग्यूचे डास वाढले जातात. तर कृपया करून नागरिकांनी हे जे साठलेलं पाणी आहे ते वेळेत रिकामं करावं आणि पाणी आपल्या घरावरती किंवा आपल्या परिसरामध्ये असं साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी, जेणेकरून पुढे आपल्याला डेंग्यू, मलेरिया याच्यासारखा त्रास होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मावळामध्ये आपल्याकडं पाऊस भरपूर पडतो, त्यामुळं कॉम्पॅक्ट रूम ज्या आहेत त्या रूमच्या भिंती भिजलेल्या राहतात आणि त्यामध्ये मग भिंतीला फंगस येतो. अशा रूममध्ये लहान मुलं किंवा वयस्कर माणसं जर राहिली समजा आणि त्याच्यामध्ये मोकळी हवा जर खेळती नाही राहिली तर कदाचित पेशंटला मग त्याची ॲलर्जी होणं किंवा कफ डेव्हलप होणं किंवा ताप, निमोनिया याच्यासारखे आजार बळावू शकतात. तर जे काही आपल्या कॉम्पॅक्ट रूम किंवा भिजलेल्या रूम्स असतात त्याचे दरवाजे, खिडक्या थोड्याशा ओपन ठेवाव्यात, जेणेकरून भविष्यामध्ये त्रास होणार नाही.
नमस्कार, मी डॉक्टर सुहास राऊत. मी टाकवे बुद्रुक आंधरमावळ येथे प्रॅक्टिस करत आहे. सध्याला मी फक्त नागरिकांना एवढं सांगू इच्छितो की सध्याच्या दिवसामध्ये पाणी उकळून पिण्याची गरज आहे आणि स्वच्छता पाळण्याची गरज आहे.